महाराष्ट्रातील या घटनेनंतर खळबळ उडालेली आहे. पूजा देशमुख ही बाथरूममध्ये गेली, परंतु तिच्यासोबत अत्यंत भयंकर असा प्रकार घडला. यापूर्वी तुम्ही असा प्रकार किंवा तिच्यासोबत जे काही घडलेलं आहे ते कधीच पाहिलं नसेल. तुमच्याही सोबत असं घडू शकतं, त्यामुळे तुम्ही ही बातमी, ही घटना शेवटपर्यंत नक्की बघा. नक्की तिच्यासोबत काय घडलं होतं, संपूर्ण महाराष्ट्र जो हादरून गेला. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. ही संपूर्ण घटना आज आपण बघणार आहोत. एका छोट्याशा गावात राहणारी पूजा देशमुख वयाने फक्त बावीस ते तेवीस वर्षाची, पण स्वप्न मात्र आकाशा एवढी मोठी. तिचं हास्य, तिचं बोलणं आणि तिची निरागसता यामुळे संपूर्ण गावच तिचं कौतुक करत होतं. परंतु तिच्यासोबत असं काय घडेल असं कोणालाही वाटलं नव्हतं. पूजा उच्च शिक्षण घेण्यासाठी पुण्यात जायची इच्छा धरून होती, पण सध्या ती गावातल्या कॉलेजमध्ये शिकत होती. तिला गाणं, नृत्य आणि मेकअपची खूप आवड. तिच्या मैत्रिणी म्हणायच्या, पूजा तू दिसतेस ना एखाद्या हिरोईनसारखी, तुझं हसू पाहिलं की सगळ्या सगळ्यांचा दिवस आनंदात जातो. परंतु तिच्यासोबत असं काही घडेल असं कोणालाही वाटलं नव्हतं. तिच्या मैत्रिणींना सुद्धा एकच मोठा धक्का बसला, कारण की यापूर्वी असं कोणासोबत घडलं नव्हतं. पण कोणालाही कल्पना नव्हती की एका छोट्याशा बाथरूममध्ये घडलेली ही घटना तिच्या तिच्या जो आयुष्याचा शेवट आहे तो करेल आणि संपूर्ण गावात हळहळ व्यक्त माजवेल. पूजा आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती. आई सुषमा गृहिणी होत्या, वडील माधव शेतकरी. पूजा खूप लाडकी होती, पण त्याचबरोबर जबाबदारीही होती. तिला सकाळी उठून आईला घरकामात मदत करायची सवय होती. म्हणजे हे साधंसुधं कुटुंब होतं. आई वडील शेतकरी होते आणि घरामध्ये कोणालाही कसलाही त्रास नव्हता, कोणालाही कसलाही आजार नव्हता. तिच्या खोलीत मोठा आरसाचं जे टेबल होतं त्यावर मेकअप किट, कंगवे आणि सुंदर हेअर ड्रायर ठेवलेले असे. तिला केस खूप आवडायचे, कारण तिचे केस लांब, काळभोर आणि चमकदार होते. कुठल्याही कार्यक्रमाला जायचं म्हटलं की पूजा केसांना हेअर ड्रायरने सेट करायची. त्याचबरोबर हेअर डायसुद्धा तिला करण्याची खूप आवड होती. म्हणजे तिचे केस अगोदर थोडे काळे होते, परंतु तिला अजून काळे करण्याची खूप इच्छा होती. मग आई, मला कॉलेजला जायचं आहे, मी आज केसांना थोडं वेगळं स्टाईल करणार आहे, अशी चर्चा त्यांची नेहमीच असायची. परंतु पुढे असं काही ती बाजारातून ती एक गोष्ट आणेल आणि त्यानंतर संपूर्ण तिचं आयुष्य उद्ध्वस्त होऊन जाईल असं कोणालाही वाटलं नव्हतं. कारण की एकुलत्या एक मुलीसोबत अशी घटना घडल्यानंतर आय आईवडिलांना सुद्धा प्रचंड मोठा धक्का बसला होता. मग तिच्यासोबत काय घडलं असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. दिसायला गोरीपान, डोळे मोठे, हसमुख चेहरा आणि लांब दाट काळे केस. गावातल्या कुठल्याही कार्यक्रमात तिचं रूप वेगळंच, सगळ्यांचं लक्ष वेधून घ्यायची. तिच्या केसांचं तर गावात कौतुकच व्हायचं.
पूजाला आपले केस अजून आकर्षित दिसावेत म्हणून नवीन नवीन प्रयोग करायची ती तिला आवड होती. बाजारातून क्रीम, शॅम्पू आणि आता हेअर ड्रायर, पुन्हा त्यानंतर हेअर डाय अशा वस्तू ती नेहमीच आणायची आणि तिला ती प्रचंड आवड होती. परंतु एका वेगळ्याच घटनेनंतर अक्षरशः तिचं संपूर्ण आयुष्य जे आहे ते बर्बाद झालेलं आहे. आईवडिलांना नेहमीच असं वाटत होतं की मुलगी जी आहे काहीतरी नाव काढणार, कारण की ती तिला चांगले संस्कार होते. ती आईवडिलांना नेहमी मदत करायची, स्वयंपाकात मदत करायची आणि त्यानंतर आईवडिलांना असं वाटलं की तर ती शिकून काहीतरी मोठं हो होईल आणि त्यानंतर ती चांगल्या घराण्यात जाईल किंवा ती शिकून काहीतरी नक्कीच तिचं वेगळं स्थान ती निर्माण करणार असं सर्वांना वाटत होतं. परंतु तिच्या एका चुकीमुळे तिचं आयुष्य जे आहे ते बर्बाद झालेलं आहे. पूजाचं घरदार अगदी निरोगी होतं, म्हणजे आईला कुठलाही आजार नव्हता, त्याचबरोबर वडील होते त्यांना सुद्धा कुठलाही आजार नव्हता किंवा त्यांच्या मागच्या पिढीला कुठलाही आजार नव्हता. पूजाचं कुटुंब निरोगी आणि पूजासुद्धा निरोगी होती. परंतु असं या घटनेमध्ये मग काय झालं असं तुम्हाला वारंवार प्रश्न पडत असेल. मग दुपारची वेळ होती, सगळे घरात दुपारच्या जेवणानंतर विश्रांती घेत होते. आता पूजाला नेहमी केसांसोबत काही वेगवेगळे प्रयोग करायची नेहमी आवड असायची. तिला शॅम्पू नवीन नवीन खरेदी करून आणून लावायची नेहमी प्रचंड आवड असायची, कारण की ती आपल्या केसांची काळजी घेत होती. मग एके दिवशी असं झालं होतं की तिला आता केसांना डाय करावा लागणार होता, कारण की तिचे थोडेसे केस असे विस्कटल्यासारखे आणि विचित्र वाटत होते. त्यामुळे तिला वाटलं की आता आपल्याला केसांना डाय करावा लागणार. दुपारची वेळ, सगळेच घरात दुपारच्या जेवणानंतर विश्रांती घेत होते आणि त्यानंतर पूजा मार्केटमध्ये गेली आणि मार्केटमधून हेअर डायचं पाकिट आणलं आणि हेअर डायचं पाकिट आणल्यानंतरच ही संपूर्ण घटना घडली. आता तुम्हाला सर्वांना अंदाज आलाच असेल की हे सर्व कशामुळे घडलेलं आहे. तरी पण तुम्हाला जर समजत नसेल तर ही संपूर्ण घटना बघा, कारण की बाथरूम लहानसं होतं पण आत आतमध्ये एक आरसा होता. पूजा डाय मिक्स करायला लागली होती, कारण की तिच्या केसांना तिला खूप जपायची सवय होती. अनेक लोकांना असं असतं की आपले केस म्हणजे त्यांना जीव की प्राण असतो. मग पूजाला सुद्धा आपले केस खूप महत्त्वाचे वाटत होते. मग डायमध्ये तिने डाय मिक्स करण्यास सुरुवात केली. तिने हात मोजे न घालता तो मिश्रण जो आहे तो केसांवर लावायला सुरुवात केली. डायमध्ये तीक्ष्ण रासायनिक वास होता, पण तिला काही वाटलं नाही. तिने हातमोजे न घालता तो मिश्रण केसांवर लावायला सुरुवात केली. डोळ्यात थोडा जळजळेपणा आला, पण तिने आरशात पाहून स्वतःला प्रोत्साहित केलं. नाही थांब, अजून थोडं बाकी आहे, उद्या मी सर्वात सुंदर दिसणार. असं मग मुलींच्या मनात प्रश्न येतो किंवा विचार येतात की आपल्याला सुंदर दिसायचं आहे, त्यामुळे काही ना काही ते प्रयोग करत असतात. आता डायमध्ये असलेले रसायन जास्त प्रमाणात तिने लावले. त्यात बाथरूममध्ये बाथरूमची खिडकी बंद असल्याने वास जो होता तो आत पसरला. पूजा श्वास घ्यायला तिला त्रास थोडा हळूहळू जाणवू लागला.
मग इथूनच पुढे सर्व काही तिच्यासोबत आहे घडण्यास सुरुवात झाली. आता तिला अस्वस्थ वाटू लागल्यामुळे ती त्वरित लगेच तिच्या टेरेसवर गेली. टेरेसवर गेल्यानंतर तिने थोडासा डाय जो आहे तो वाळवून दिला आणि त्यानंतर ती पुन्हा बाथरूममध्ये आली. पुन्हा बाथरूममध्ये त्या डायचा वास येऊ लागला आणि त्यानंतर डायचा वास येऊ लागल्यानंतर खिडकीसुद्धा बंद असल्यानंतर तो वास जो होता तो आत पसरला. आता पूजाला पुन्हा त्रास घ्यायला त्रास व्हायला जो होता तो सुरुवात झाली. तिला थोडासा श्वास घेण्यासाठी अडचण येत होती आणि तरीसुद्धा तिला त्याचं काहीच वाटलं नाही. आणि त्यानंतर तिने अचानक थंड पाण्याखाली आपलं जे डोकं होतं ते धुण्यास सुरुवात केली. तिने डोकं पाण्याखाली धुण्यासाठी नळ उघडला आणि त्यानंतर तिने थंड पाण्याने डोकं आपलं धुतलं सुद्धा. पण अचानक तिला भोवळ आली. हातातून तिचे जे डाय होतं ते खाली पडलं आणि ते नंतर तिला भोवळ आल्यानंतर ती तिथेच खाली पडली होती. बराच वेळ झालं पूजा काही बाथरूममधून बाहेर येत नव्हती. मग आईवडिलांना प्रश्न पडला की पूजाला एवढा वेळ का लागत आहे, ती बाथरूममधून बाहेर का येत नाही असा प्रश्न त्यांना पडला. अक्षरशः मग त्यांनी बाथरूमचा दरवाजा उघडला आणि त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. सगळं संपलं होतं, कारण की पूजा भोळ भोवळ येऊन ती खाली तिथेच पडली होती. मग त्या सर्वांनी पूजाला डॉक्टरांकडे नेलं, दवाखान्यात नेलं असता डॉक्टरांनी असं सांगितलं की तिचा मृत्यू कधीच झालेला आहे, कार्डियक अरेस्ट तिला आलेला आहे असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. मग डॉक्टरांनी विचारलं की तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाला काही त्रास होता का? तेव्हा त्या सर्वांनी सांगितलं की कोणालाच काही त्रास नव्हता. आई वडिलांना हार्ट अटॅकचा प्रॉब्लेम नव्हता किंवा त्यांच्या मागच्या पिढीमध्ये कोणालाही त्रास नव्हता, परंतु पूजाला मग कार्डियक अरेस्ट आला. मग आईवडिलांनी सांगितलं की ती बाथरूममध्ये गेली होती आणि त्यानंतर तिने हेअर डाय केला होता आणि तिच्यासोबत मग असं घडलं. खरं तर हेअर डायचे जे रासायनिक केमिकल असतात ते आपल्यासाठी खूप घातक असतात. केसांना त्वरित ते काळे करतात, त्या त्यामध्ये अत्यंत भयानक असे ते केमिकल वापरत असतात. मग त्याचा थेट परिणाम आपल्या केसांवर होतो, डोक्यावर होतो, त्याचबरोबर डोळ्यांवर सुद्धा होतो. मग पूजाला सुद्धा यामधूनच कार्डियक अरेस्ट आलेला आहे. त्याचबरोबर तिने त्वरित लगेच थंड अगदी थंड पाणी तिच्या डोक्यावर तिने घेतलं होतं, त्यामुळे त्वरित ती भोवळ येऊन खाली पडली आणि तिचा त्यात मृत्यू झालेला आहे. भारतातील अनेक लोक किंवा महाराष्ट्रातील अनेक लोक प्रत्येक घरामध्ये एकतरी असा जो व्यक्ती आहे तो हेअर डाय करत असतो. प्रचंड त्यात रासायनिक केमिकल असल्यामुळे त्याचा त्रास वे माणसांना हा होणारच आहे आणि होत राहील. त्यामुळे तुम्ही काळजी घेतली पाहिजे. आपल्या घरामध्ये तुम्ही सांगितलं पाहिजे की हेअर डाय हे वापरलं नाही पाहिजे, मग ते कोणत्याही ब्रँडचं असो. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.